करा आता हाय हॅलो म्हणा तुम्ही.
हाय हॅलो सर्वांना, परत स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. परत बंद करून चालू केले परत <laughs> लाईव्ह.
तेवढंच करू शकता.
आता लोक आपल्याने रागवले लागलेत. अश्विनी काय सकाळ सकाळच लाईव्ह या म्हणलेत, आपल्याने यायला व्हाय नाही.
तुम्ही लय उठता ना लवकर.
निलेश कोयंडे दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. अश्विनी.
अश्विनी भांगीत कुंकू लावून ये. अरे दादा.
टक्कल पाळलं दिसायला लागलं कुंकू लावलं. ते लिक्विड वापरत ना, त्यामुळे ते चिटकून बसत होतं आणि हे घेत पुसून जातं. तर पाहू शकताय.
श्री गुरुदेव दत्त बरोबर आहे ताई. हे कमेंटमध्ये सांगितलं एकने की भांगीत कुंकू लावा की लगेच लावतात. लोकांचे ऐकतात ते सोडून द्यायचं पाहिजे. आपल्याला काय वाटते ते करा, लोकांचे नको ऐकून घेऊ. आपला निर्णय एकच असावा. हो चालेल चालेल दादा.
हम्म.
मल्हारी जाधव व्लॉग्स हाय. रुद्रशिव दादा एक बरोबर बोलले. तेच ना मग त्यांना ना अपेक्षा वाढत जाते, असं करा तसं करा का नाही.
हम्म.
दोघांचे चेहरे पडलेले दिसत आहे आज.
दोघांचे चेहरे पडलेले दिस. हो दादा, काही सांगा आता.
नेटवर्कने लई त्रास दिलाय आम्हाला खरं तर.
आमची जिंदगीच बरबाद करून ठेवली त्याने. हात धुवूनच मागा लागला.
आता मी लाईव्ह आलतो परत, किती ऑलमोस्ट 28 मिनिटं लाईव्ह आलतो.
कोणी म्हणजे लाईव्हला कोणी दिसत नव्हतं आणि मेसेज पण येत नव्हते. तर रुद्राक्ष दादा <laughs> रुसवले होते, रागवले होते. आता काय सांगावा.
अश्विनी दिसत नाही लावलेले भांगेत कुंकू लावून. अरे राहून दे दादा.
राहू दे दादा आता.
एकदम बरोबर बोलले रुद्र भाऊ. हो ना. ते कुत्र पण असलं ना
काहीतरी दिसलंय वाटतं त्याला, त्यामुळेच तसं करते. अर्धा तास व्हायला आलाय. तसं हां, भुकत आहे नुसतं.
तसं वरडतं.
ते काहीतरी दिसलं त्यामुळेच ते तसं भुकत आहे. नाहीतर गप्प असतं ते इथं बसलेलं आपल्या शेजारी इथं मधोमध बसतं ते.
मला वाटतं तो येत नाही त्यामुळे आपले काय.
हे खुर्च्या आणल्यापासून तसं होतंय ना.
हं?
आयुष्यपत खरंच 7.5 इथं. मी म्हणजे लक्ष दिलं नव्हतं. फेकून द्यायचं. पाऊस आहे का तिकडे? हो आहे दादा. रोहित शेट्टी रोजा, रोहित शेट्टी दादा आहे.
उद्यापासून खुर्ची घ्यायची नाही.
अयो. आहे दादा इथं पाऊस.
पाहूया ही खुर्ची.
तुमच्या तिकडे आहे का पाऊस दादा? आम्हाला काहीतरी लई याड लावले अश्विनी, तुला लावायचं आहे का नाही?
नाही दादा, नाही लावायचं मला. दरवेळेसलाच तुमचं ऐकत, आता माझं ऐकून चालायचं तुम्ही.
तसं म्हणलं पळून जाणार आहे मग.
<laughs> पुण्यात.
पुण्यात पण खूप आहे. हो का?
हो का? आमच्या इथं नाही आहे आज पाऊस.
दा तिकडून तिकडूनच पाऊस आपल्या इथे येतो.
हम्म.
म्हणजे तिकडे पाऊस पडत तिकडे पाऊस पडत
तरी पण आज आभाळ येलंय. तर काय होतंय काय माहिती, रात्रीचा पाऊस पडतोय का काय?
तिकडे पाऊस पडत असला ना की 100% आपल्या इथं पण पाऊस पडणार.
100%.
अर्जुन किरडे, हाय.
उकिरडे येतो उकिरडे.
दादांना लवकर लवकर लाईक करा आणि डबल टॅप करा स्क्रीनवर प्लीज.
कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या खरंच.
म्हणजे आता तुम्ही चेहरे आपल्याला धीर देण्यासाठी का नाही मला, कारण की नेटवर्कने लय त्रास दिला खरंच.
हो ना.
साडूपासून पडला का आज? साडू साडू पाऊस पडला का आज? हो पडला पडला.
आज पाऊस पडला का?
नाही पडला? नाही पडला?
हा हा, पडला पडला. मी पण माझं डोकं जागेवरच नाही.
हा, लवकर लवकर लाईक करा ना प्लीज.
दुपारी पडला होता पाऊस. कुठल्या आहात?
कुठले आहात दादा? दादा तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. अरे कुठ?